सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आरती वाकसे, सत्यजित वाघमोडे, ज्ञानेश्वरी देवकर आणि राजशेखर यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेतली.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आरती वाकसे, सत्यजित वाघमोडे, ज्ञानेश्वरी देवकर आणि राजशेखर पाटील यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेतली. सोरेगाव येथील मंदिरात नारळ वाढवून त्यांनी प्रचाराची सुरुवात केली. यानंतर गावातून पदयात्रा काढत उमेदवारांनी घरोघरी जाऊन होम टू होम प्रचार केला. या दरम्यान मतदारांशी थेट संवाद साधून नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि इतर नागरी सुविधांबाबत नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांची दखल घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन उमेदवारांनी दिलं. प्रचारादरम्यान भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांकडून मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादामुळे उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक 23च्या प्रचार समारंभाचं महादेवाच्या मंदिरातनं सुरुवात झाली. सोरेगावापासूनच ते सेटलमेंटपर्यंत हा सगळा परिसर आहे. अतिशय या प्रभागातले आमचे अतिशय चांगले उमेदवार आहेत आणि वेगळ्या वेगळ्या समाजाचे वेगळ्याला प्रतिनिधित्व सोरेगावला प्रथमतः मिळत आहे. मला सर्व आमच्या सहकाऱ्यांना, सर्व आमच्या भाजपप्रेमी सहकाऱ्यांना, सर्व हिंदुवादी सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की हे चारीचे चारी उमेदवार भरघोस मताने निवडून येणारच, पण आपला सगळ्यांचा सिंहाचा वाटा या मतदानामध्ये व्हावं आणि आमच्या चारी उमेदवाराला आपण प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि आज मोठ्या प्रमाणात पदयात्रेला सुरुवात होते. ही निवडणूक एकतर्फीच आहे, पण एकतर्फी असलं तरी आपण गाफील राहायचं नाही. सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करायचं, प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी सहकार्य आतापर्यंत केलं, याच्या पुढे सुद्धा निश्चितपणे करू असं. आणि विकासाचं खास असलेले विकासाला धरून जाणारे हे लोक आहेत.
प्रभाग क्रमांक 23 या अधिकृत उमेदवार म्हणून अ गटातून आमचे मित्र सुबोध सत्यजित वाघमोडे, सत्यजित सुबोध वाघमोडे हे उभारलेले आहेत. ब गटातून आरती अक्षय वाकसे उभारलेले आहेत. क गटातून आमचे ज्ञानेश्वरी महेश देवकर आमच्या भगिनी उभारलेले आहेत आणि ड गटातून आमचे मार्गदर्शक आदरणीय राजशेखर मल्लिकार्जुन पाटील या ठिकाणी उभारलेले आहेत.